मित्रांनो, प्रेमाची व्याख्या प्रत्येकासाठी सारखी नसते. कुणासाठी प्रेम म्हणजे काळजी आणि जिव्हाळा, तर कुणासाठी प्रेम म्हणजे स्नेह आणि आदर असतो. काही लोकांसाठी त्याग आणि समर्पण भावना म्हणजे प्रेम असते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक सुंदर प्रेम कहाणी दाखवली आहे. ही प्रेम कहाणी ऐकून तुम्हाला खरं प्रेम काय असते हे दिसून येईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तरुणी सांगते, लग्नाच्या एक महिन्यापूर्वी यशवंत म्हणजेच तिचा होणारा नवरा पूर्णपणे पॅरालाइज झाला. 6 वर्षापूर्वी यशवंत आणि मी एकमेकांच्या प्रेमात पडले. लग्नाला विरोध होता, पण आम्ही दोघेही मिळून लढलो. आमच्या लग्नाला 2 महिन्यापूर्वी यशवंतला कमी दिसायला लागले. तो हळूहळू त्याची दृष्टी गमावत होता आणि त्याचे संपूर्ण शरीर पॅरालाइजचे शिकार झाले. त्याला GBS नावाचा दुर्मिळ न्यूरोलॉजिकल आजार झाला. त्याच्या शरीरावर 85% परिणाम झाला होता. त्याला कार्डियाक अरेस्टचा धोका होता. लोक म्हणाले, लग्न करायच्या आधी विचार कर. पण आम्ही वचन दिले होते की एकमेकांच्या आजारपणात साथ द्यायची. यशवंतने फिजिओथेरपीचे उपचार सुरू केले. लग्नाच्या काही दिवसांपूर्वीच यशवंतने पहिले पाऊल टाकले. मला वाटलं आमचं लग्न देवाने स्वतः लिहिलं होतं. मित्रांनो, हा video official people of India या इंस्टाग्राम अकाउंटहून शेअर करण्यात आला असून व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, कठीण काळाने आम्हाला जवळ आणले. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे, अशा कहाणीमुळे आपल्याला विश्वास बसतो की खरे प्रेम अजूनही अस्तित्वात आहे. तर एका युजरने लिहिलं आहे, देव तुम्हा दोघांनाही आशीर्वाद देवो, एकत्र स्ट्रॉंग राहा. तर एका युजरने लिहिलं आहे, याला म्हणतात खरं प्रेम. आणखी एका युजरने लिहिलं आहे, पवित्र प्रेम नेहमी जिंकते. तर एका युजरने लिहिलं आहे, तुमच्या या कहाणीमुळे माझा पुन्हा प्रेमावर विश्वास बसला आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.